मी अशोक पवार, सरपंच पिंपरी आष्टी, चेअरमन आष्टी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी व संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कडा. माझा जन्म एकोणीसशे ऐंशीचा. माझं बालपण हे पूर्ण माझ्या आजोळी म्हणजे जामगाव या गावी गेलं. गावात आजोळीच माझे आजोबा रामराव अण्णा धस हे समाजकारणातलं खूप मोठं नाव. त्याच्यामुळं त्यांच्या सावलीत वाढल्यामुळं मला समाजकारणाचा जो गुण आहे आणि प्रामाणिकतेचा जो गुण आहे तो मला बाळकडू त्यांच्यापासूनच मिळालं. जामगावात लहानाचा मोठा होत असताना आमदार सुरेश अण्णा धस यांना जवळून पाहिलं, त्यांचं समाजाविषयीचं कार्य, त्यांची समाजाविषयीची तळमळ हे जवळून पाहिली. त्यांच्या प्रेरणेनेच राजकारणात मी सक्रिय आहे.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील रोटी पिंपरी येथील अशोक मोहनराव पवार म्हणजे एक सुप्रसिद्ध माणूस. या गावच्या ग्रामपंचायतीचे ते सरपंच आहेत. त्याचबरोबर येथील सेवा सहकारी सोसायटीचे ते चेअरमन म्हणून देखील उत्कृष्ट कार्य करत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती कडा, तालुका आष्टी यामध्ये ते संचालक देखील आहेत. आष्टी तालुक्यातील हे सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आमदार सुरेशअण्णा धस यांच्या संबंधातील आहे. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. त्यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण हे त्यांच्या आजोळी म्हणजेच आमदार सुरेशअण्णा धस साहेबांच्या जामगाव या गावीच झालेलं आहे. अशोक पवार यांचे आजोबा रामराव धस हे जामगावमधील एक नामांकित माणूस आणि त्यांचा आदर्श घेऊनच अशोक पवार यशस्वी झालेले आहेत. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
राजकारण काहीतरी कारण लागतं तेव्हा आपण राजकारण सुरू करतो. मुळामध्ये राजकारण करायचं का तर प्रत्येकाचे उत्तर वेगळे आहेत, परंतु काही लोकांचे उत्तर फार वेगळे यासाठी वाटतात कारण त्यांचं राजकारण हे समाजाच्या हिताचं असतं, लोकांच्या भल्याचं असतं आणि मुळात ते तुमच्या रक्तात असावं लागतं, ते भिनलेलं पाहिजे, तुम्हाला त्याची आवड पाहिजे. अगदी या आष्टी कडा या ठिकाणी या परिसरामध्ये एक नाव, एक युवा नेतृत्व सगळ्यांच्या परिचयाचं आहे. अर्थातच मी बोलतोय या ठिकाणी सरपंच असलेले, चेअरमन असलेले आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीनं झोकून दिलेलं आहे असं व्यक्तिमत्व पवार साहेब आपल्या भेटलं आहेत. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून की जिथं काहीच नव्हतं खरं तर, आज सगळं आहे. कारण असं म्हणतात की अगदी उगवत्या सूर्याला लोक नमस्कार करतात नाही का, परंतु जेव्हा उगवणच नव्हतं, काहीच नव्हतं, अत्यंत परिस्थिती अगदी वेगळी होती, तर तुमचं जे काही जडणघडण आहे, जी काही जे काही तुमचं बालपण आहे, तुमचं जे कुटुंब आहे, काय सांगा तुमच्याबद्दल नेमकं?
तसा मी माझा जन्म एकोणीसशे ऐंशीचा. घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं मला माझ्या आईवडिलांनी माझ्या आजोबांकडं जामगाव या गावी शिक्षणासाठी पाठवलं. मुळातच मला लहानपणापासून शाळेमध्ये असो अगर इतर जीवनात असो सामाजिक कार्याची आवड आहे. तसा माझा मूळचा पिंड हा खरा समाज समाजकार्याचा, त्याला जोड हे नंतर भविष्यात हळूहळू ते राजकारणाकडे वळाले. लहानपणापासून शिक्षण जामगावला झालं, पूर्ण माझं बी एपर्यंत शिक्षण जामगावला झालं. जामगावला शिक्षण होत असताना धस कुटुंबियाशी आणि ते तसं थोडं माझे मामास्थळच धस कुटुंबियाशी जवळून परिचय झाला, जवळून त्यांचा त्यांच्याशी योग आला. पुढे नव्याण्णव दोन हजारला माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी माझ्या मूळ गावी आलो. मूळ गावी आलो तर माझं घरची परिस्थिती तशी हलाखीचीच. माझी आई अंगणवाडी कार्यकर्ती आहे आणि वडील हे शेती आणि प्लस हमाली, ऊसतोड कामगार. परिस्थिती एकदम हलाखीची असल्यामुळं मला पूर्ण माझं शिक्षण पण मी घेऊ शकलो नाही. परंतु लहानपणापासून माझ्या आजोबांनी मला माझ्या जामगावच्या आजोळ मा आजोळच्या आजोबां हे खूप समाजकारणातले मोठं नाव.
जामगाव या गावामध्ये बालपण गेलं नाही का, आणि मला एक विचारावंसं वाटतं की एक तर आजोळ मामाचं गाव आणि मामाच्या गावामध्ये लाडा असतो नाही का, कारण वडिलाकडे थोडाफार धाक तरी असतो, परंतु आजी आजोबा नातवाचे लाड करतात आणि ते तर अगदी लेकीचं असेल तर आणखी जास्त लाड होतात.
बालपण गेलं. हो.
तर जामगाव इथं जे बालपण गेलं, ज्या काही आठवणी, तुमचा मित्रपरिवार, एकूणच ते दिवस नाही का, काय सांगाल त्याबद्दल?
जामगावला राहत असताना माझे आजोबा हे ते जुन्या काळी म्हणतात ना जाम गाव कारभारी, तसं ते पण माझे आजोबा एक समाजकारणातलं खूप मोठं नाव जामगाव परिसरातलं.
अच्छा, का काय नाव आजोबांचं?
माझ्या आजोबाचं नाव रामराव अण्णा धस.
अच्छा, बरं.
खूप प्रामाणिक माणूस. रोजही त्यांच्याकडं गावातले दहा लोक काही ना काही मदतीसाठी, काही ना काही वाद तंटे, कोणाचे काही घरगुती विषय असो त्यांच्याकडे यायचे. आणि धस अण्णांचे म्हणजे आमदार धस साहेबांचे वडिलांचे, धस दादांचे आणि माझ्या आजोबांचे खूप घनिष्ठ आणि प्रेमाचे संबंध. मला खरी जर समाजकारणाची आवड झाली असेल तर ती माझ्या आजोबांपासूनच आवड निर्माण झाली.
रामरावजी धस हे तुमचे आजोबा, एक फार मोठं प्रस्थ, सामाजिक जाणीव असलेलं व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तीनं अनेक लोकांचे घरं उभारली नाही का, अगदी अनेकांचे तंटे मिटवले.
आज शंभर टक्के.
मला असं वाटतं की लोक भांडणं लावतात, तुमच्या आजोबांनी भांडणं मिटवले, लोकांना चांगलं सांगितलं आणि हे जवळून तुम्ही पाहिलेलं आहे.
माझ्या आजोबांचं कार्य आजही धस साहेब, आमदार धस साहेब आजही कुठेही बी भाषणात माझ्या आजोबांचा उल्लेख करतात की समाजकारण, गाव का गावगाडा काय असतो तो आमच्या गावच्या रामराव अण्णांकडूनच शिकावा. आणि तिथूनच मला खरी समाजकारणाची प्रेरणा मिळाली.
लहान लहानपणापासून आजोबांना पाहत आलेला आहात आणि त्यांच्यासारखंच आपणही काहीतरी चांगलं करावं हे वाटलं. मग एक विचारावंसं वाटतं, जसं तुम्ही आजोबांकडे पाहिलं तसं तिथं जे बालपण गेलं, तुमचे जे काही मित्रपरिवार असेल किंवा खेळणं बागडणं असेल किंवा जे जगणं म्हणतो ना आपण नाही का, तर ते जगणं कसं होतं नेमकं?
आजोबांकडं, आजोबा हे माझे शेतकरीच, त्यांच्याकडं काही दुसरा व्यवसाय नाही, काही नाही. मग मी माझं बालपण माझे सतीश धस जे आत्ता जामगावचे सरपंच होते, त्यांचे वडील सरपंच होते, ते माझे खास मित्र. आणि आता इतर प्रशांत शिंदे, मुकुंद धस असे बरेच काही मित्र परिवार.
म्हणजे जामगावला सगळ्याच गोष्टी शिकता आल्या नाही का, म्हणजे सामाजिक कार्य कसं करायचं, समाजात कसं वावरायचं, <chuckles> राजकारण कसं करायचं नाही का अगदी, आणि लोकांना कसं जोडायचं.
बाळकडू जामगावातूनच मिळालं.
मला असं वाटतं की शाळेमध्ये फक्त आपण पुस्तकी ज्ञान घ्यायला असतो, परंतु माणसं कशी जोडायची हे आपल्याला जर कोण सांगत असेल तर आपली माणसं आपल्याला सांगायला असतात. साहेब, ज्या ज्या वेळेला गावाकडे यायचं तुमच्या मूळ गावी, तर हे नेहमी येणं होतं का मग वर्षातनं कधीतरी यायचं त्या काळात मग?
नाही, नेहमी नसते येत, दोन चार महिन्याला एक एक दिवस यायचं आणि परत लगेच माघार जायचं. मी माझ्या गावी मुक्कामाला पण नाही थांबलो लहानपणी कधीच.
म्हणजे अच्छा, म्हणजे जाव जामगावपासून तुमचं गाव किती किलोमीटर अंतरावर आहे मग?
नऊ दहा किलोमीटर आहे ना.
म्हणजे जवळ आहे नाही का? काय गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपरी आष्टी माझं गावाचं नाव.
पिंपरी आष्टी. तर पिंपरी आष्टी म्हणजे वेगवेगळं आहे की एकच येते?
नाही, पिंपरी आष्टी एकच गाव आहे माझं, एकच गाव आहे.
एकच आहे. बरं. पिंपरी आष्टी या गावात जेव्हा यायचात त्या काळामध्ये, मग आई अंगणवाडी कार्यकर्ती नाही का, आणि वडील तर अगदी काबाड कष्ट करणारे. तर ज्या ज्या वेळेला यायचा त्या त्या वेळेला वडिलाबरोबर आईबरोबर काय संवाद व्हायचा आणि आईच्या मायेनं दिलेल्या काही चार गोष्टी सांगा.
मला आईवडिलांची, माझ्या आजी आजोबामुळं मला आईवडिलांची जास्त जाणीवच नाही झाली.
अच्छा,
कारण तेच माझं म्हणजे त्यांनी लहानाचं मोठं सगळं, आजी आजोबांनी इतका जीव लावला की मला ते इकडे येऊन काही संवाद साधायची मला कधी आवश्यकता वाटली नाही आणि त्याची गरज बी लागली नाही.
आवश्यक पडलीच नाही. निश्चितपणे, कारण असं म्हणतात की जर मायेची माणसं बरोबर असतील तर मग बाकी गोष्टीची गरज पडत नाही. तर शिक्षणात आपण कसे होतात, म्हणजे सगळं शिक्षण गावातच झालं का?
शिक्षणात मी पहिली ते दहावीपर्यंत जामगावच्या शाळेत टॉपलाच राहायचो कंटिन्यू.
अच्छा, म्हणजे जास्त जास्त इंटरेस्ट कुठं होता, शिक्षण म्हणजे अभ्यासात का खेळामध्ये?
खेळात पण टॉपला होतो, शिक्षणात पण टॉपला. अभ्यासात जास्त इंटरेस्ट होता.
अभ्यासामध्ये. बरं, मग अभ्यासामध्ये इंटरेस्ट म्हटल्यानंतर मग स्वप्न काय होती तुमची त्या काळात?
हम्म, हम्म. स्वप्न माझे त्या टायमाला जास्त अशी मोठी स्वप्न नाही पाहिजे मी.
अच्छा.
का तर एक काय म्हणतात ना, मार्गदर्शन पण शिक्षणात शंभर टक्के पाहिजे.
येस.
परंतु आजी आजोबा अडाणी होते, त्यामुळे त्यांना काय नाही. आम्ही काय जास्तीत जास्त काय नोकरी लागली पाहिजे तर शिक्षक लागली पाहिजे, बस एवढंच न अपेक्षा राहायची.
अच्छा. शिक्षक व्हावा असं प्रत्येकाला त्या काळात वाटत होतं नाही का, कारण अगदी चांगली नोकरी आहे की नाही, आदराची नोकरी खरं तर.
हम्म, हम्म. चांगली नोकरी. दहावी झालं की डी एड झालं की शिक्षक होते.
मग तुम्हाला हे वाटलं का आपण शिक्षक व्हावं असं त्या काळात?
मला लहानपणापासूनच शिक्षकाचं व्हायचं स्वप्न होतं.
बरं, मग काय झालं नेमकं त्याच्यामध्ये?
नाही, ते काय झालं, दहावी झाल्याच्या नंतर आहे ना, अं, मी दहावी झालो त्या टायमाला दहावीवर डी एड होतं आणि मी दहावी सुटलो की लगेच ते बारावीवर डी एड गेलं.
अच्छा, ते पुढे गेलं लगेच ते.
हम्म. आणि मग बारावीच्या शिक्षणाचं थोडं जरा इकडं इकडं आल्यामुळं थोडं हेळसांडच झाली.
बरं.
मग पुढं कारण इथलं म्हणजे कुटुंबाचं काही नसल्यासारखंच होतं ते सगळं.
अच्छा.
मला कुटुंबाची जबाबदारी, एक लहान भाऊ होता, दोन बहिणी होता, ते सगळी जबाबदारी जवळजवळ.
दहावीपर्यंत जामगावला शिक्षण झालं, परत गावी आला पिंपरी आष्टी नाही का, आणि मग थोडं जरा शिक्षणाकडे लक्ष कमी झालं आणि मग शिक्षक होण्याचे जे काही स्वप्न होतं ते थोडंसं बाजूला बाजूला सरल्या गेलं.
हा, लक्ष शंभर टक्के पूर्ण झालं. हो.
मला असं वाटतं की जर वातावरण चांगलं राहिलं असतं आणखी तर डेफिनेटली जे स्वप्न पाहिलं होतं,
मी जामगाव जर सोडलं नसतं समजा, तर शंभर टक्के मी शिक्षकच झालो असतो.
मला असं वाटतं साहेब की जे होतं ते चांगल्यासाठीच नाही का, कारण तुमच्याकडनं देवाला काहीतरी आणखी चांगलं करून घ्यायचं होतं, सामाजिक कार्य, राजकीय कार्य, आणि म्हणून तुम्ही इकडं आलात. कारण नियती आपल्या बरोबर घेऊन चाललेली असते खरं तर नाही का.
हम्म.
तुम्ही जामगावला असताना आणखी एक गोष्ट पाहिली असेल म्हणजे ते म्हणजे सुरेश अण्णा धस साहेब नाही का, अगदी त्यांचा जे काही राजकीय आणि सामाजिक जीवनातील जो प्रवास आहे तुम्ही पाहिलेला आहे.
बरोबर.
तर ज्या ज्या वेळेला लहानपणी त्यांना बघायचं तर दोघांमध्ये काय संवाद व्हायचा नेमका?
नाही, तसं जास्त बोलण्याचा योग येत नसं, कारण मी खूपच लहान होतो ना त्यांच्यापासून.
अच्छा अच्छा, बरं बरं.
म्हणजे जास्त काय म्हणजे ही नव्हतं. जेव्हा मी इकडं आलो, माझ्या गावाकडं स्थलांतरित झालो, मग तिथून पुढं साहेबांसोबत जास्त जवळीकता झाली, कारण त्यांना त्यांच्या तालुक्यातलं सगळे जमाजमव करायची होती. मग मी माझ्या घरचा माणूस आहे म्हणून त्यांनी माझ्याकडं वैयक्तिक खूप लक्ष दिलं.
म्हणजे राजकारणामध्ये येत असताना समोर आयडल कोण होता, म्हणजे म्हणजे कुणाला पाहून तुम्ही राजकारणात आलात?
फक्त धस साहेब.
बरं, म्हणजे अण्णांकडे पाहिलं आणि अरे ठरवलं की आपण सुद्धा अण्णाबरोबर काम करूया नाही का आता.
नाही, मी इकडं आल्यानंतर काय झालं, मी सुरुवातीला एक दोन वर्ष काय दुसऱ्याच्या संस्थेवर दूध घेण्यासाठी एक क लेबर म्हणून काम केलं.
अच्छा,
मग तिथं मला धस साहेबांनी काय दोन हजार दोनला मला दूध संस्था काढून दिली. मग मी माझी दूध संस्था चालू केली.
म्हणजे संस्था गावाकडे काढली तिथं.
हो, दूध संस्था गावाकडं काढून दिली आणि तिथून पुढं मग दूध संस्था काढल्याच्या नंतर मग दुधाच्या माध्यमातून इकडं संघाकडं आणखी थोडं इकडं बाहेर परिचय यायला लागला. आणि सुरुवात झाली कशी माझी, मला माझा मूळ पिंड तसा समाजकारणाचा. आमच्या गावातला, आमच्या भावकीतला एक माणूस ह्याच्या कुकडी साखर कारखान्यात हमाली करत असताना एक्सपायर झाला.
बरं,
तर ती हमाली करत असताना पोते त्यांच्या अंगावर पडले आणि ते एक्सपायर झाले. आणि ते तसे त्यांनी काय केलं, डेड बॉडी इकडे गावाकडे पाठवून दिली. मग मी त्या टायमाला आमचे दादा होते, धस दादा होते. मी धस दादांना सांगितलं की आमचं असंच झालं. मग धस दादा गावी आले आणि धस दादांनी काय केलं, ती डेड बॉडी घेतली आणि सिव्हिल हॉस्पिटलला आले. सिव्हिलला आले आणि पी एम केलं. पी एम केलं आणि मग गावाकडे आले, मौत म्हणजे अंत्यविधी झाला. नंतर मग अंत्यविधी पी एम केल्यामुळे मग पोलीस पंचनामा ते झाला. आणि ती त्या टायमाला शेतकरी अपघात विमा योजना म्हणून एक सरकारची योजना होता. ही खूप हालाखीची परिस्थिती होती. मग मी ते काय केलं, मी स्वतः ते प्रस्ताव तयार केले, सगळा पाठपुरावा केला आणि मी स्वतः तो कारखान्याकडून चूकच होती त्याच्यामुळं कारखान्यावरच मी हे केलं, क्लेम केला.
क्लेम केला असेल.
मग कारखान्यावर क्लेम केला, कारखान्यानी पण दोन तीन लाख रुपये त्या टायमाला सेटलमेंटमध्ये आम्हाला कोर्टात दिले. आणि शेतकरी अपघात विमा होता त्याचे एक लाख रुपये. तालुक्यातला पहिला शेतकरी अपघात विमा योजना मी माझ्या गावात मिळवून दिला. मग कुठं घटना घडली का की धस साहेब मला सांगायचे, अशोक जारे ते बगरे, त्यांचं पण आपले ते माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, करून घे. तिथून जी माझी सुरुवात झाली. मग ते शेतकरी अपघात विम्याचं क्लेम मंजूर करून देणे, नंतर मग त्यांना श्रावणबाळ, त्यांना संजय गांधी निराधार योजना असो, मग असं सामाजिक कार्यात असाच वाढ.
मुळामध्ये जामगाव या गावामध्येच खरं तर पिंड घडला. पिंपरी आष्टी इथून सुरुवात झाली. सुरुवातीला तुम्ही उल्लेख केला की काही काळ अगदी लेबर म्हणून काम केलं नाही का, अगदी नोकर म्हणून काम केलं.
हो हो केलं. हो.
आणि मग असं म्हणतात की देव जागा आहे, तो न्याय देतो. खरं तर साहेबांमुळे, अण्णामुळे तुम्हाला दूध डेअरी चालवण्याची संधी भेटली. आता मग डेअरी सुरू आहे का बंद आहे मग आता ती?
नाही, आता डेअरी बंद केली नंतर, डेअरी नंतर बंद केली.
अच्छा, बरं. सामाजिक कार्याची आवड असली की माणूस पुढे पुढे जातो नाही का, कारण फक्त मला निवडून द्या म्हणून कोणी निवडून देत नाही, तर त्याला तुम्हाला आवड पाहिजे, वेळ पाहिजे, सवड पाहिजे. अगदी सामाजिक कार्य सुरू केलं, अगदी अण्णांच्या माध्यमातून अगदी अनेक लोकांना तुम्ही मदतसुद्धा केली, अनेक लोकांना तुम्हाला न्याय देता आला. तर कधी असं वाटलं होतं का की आज हे सुरू केलेलं कार्य एक दिवस आपला सरपंच करेल किंवा चेअरमन करेल असं काही?
नाही नाही, काय झालं, मी जा लहानपण जामगावात गेलो. जामगावात ती जज साहेबांनी जे काम केलं त्यांच्या गावाचं, शैक्षणिक असो, सर्वांगीण विकास केला.
हो.
मग तिथं पा सगळं मी ते जवळून पाहत होतो. मग मला मी इकडं गावी आल्यानंतर मला काय वाटलं, आमच्या गावात खूप कामाचा बॅकलॉग होता. मला नेहमी वाटायचं आपल्या गावात पण असं काम झालं पाहिजे, आपल्या गावात पण का शाळा झाली पाहिजे, आपल्या गावात तालीम झाली पाहिजे, आपल्या गावात ग्रामपंचायत कार्यालय झालं. मी पण ते खूप अशी त्याच्यासाठी धडपड करायचो. परंतु गावात काही असतात ना जुन्या काळी जे प्रस्थ असतात, तसे काही होते आमच्या गावात प्रस्थ, पण ते असं जास्त मन लावून ते गावात काम करीत नव्हते. पुढं मी काम करत असताना मग गावात संजय गांधीचे जवळजवळ दोन तीनशे लोकांना लाभ मिळवून दिले श्रावणबाळचे.
वा.
आणि त्याच्यात ते का लाभ मिळवून देत असताना मग तहसीलशी संपर्क आला. तहसीलशी संपर्क येत असताना मग कुणाचे सर्टिफिकेट काढून द्यायचं, जातीचं एखाद्या गावातलं गरिबाचा मुलगा आला त्याचं का सर्टिफिकेट काढून द्यायचं, मग दुसऱ्याकडे जावं लागायचं. दुसऱ्याकडे जात असताना मग इथं आष्टीला तहसीलदार होते संजय पवार, त्यांच्याशी माझी खूप जवळीकता आली. नंतर मग मी त्यांना बोललो की मला मला पण सेतू टाकायचा. सेतू हा एकच राहायचा तहसील कार्यालयात. मग मी त्या टायमाला शासनाने दोन हजार दहाला माही सेवाचा केंद्र चालू केलं तहसीलच्या बाहेर, जे ऑनलाईन सर्टिफिकेट काढायचं. मग मी तहसीलच्या बाहेरच आष्टीचे एक नवाब खान नगराध्यक्ष होते, ते माझे खूप मित्र होते जवळचे, त्यांनी मला त्यांची जागा दिली इथं पोलीस स्टेशनसमोर, आणि तिथं मी माही सेवा केंद्र चालू केलं. आणि तिथून पुढं मग जास्त सगळं पूर्ण तालुक्यात संपर्क आला. ज्याचं अडीअडचणीच्या लोकांच्या सर्टिफिकेट असो, नॉन क्रिमिनल असो, खूप लोकांना माझ्याकडून मदत झाली त्या माध्यमातून.
वा. मला असं वाटतं की अ, काम करत गेला फक्त, नाही का? कारण मला असं वाटतं की नेकी कर दर्या में डाल, चांगलं करत राहा, मग लोक विचार करतील की नाही करतील.
शंभर टक्के.
सर, अ, पहिली निवडणूक कधी लढलात आणि त्यात आलेला अनुभव सांगा.
दोन हजार नऊला आष्टी सोसायटी, जे की सात गावची सेवा सोसायटी, त्यात आमचं गाव त्या सोसायटीत आहे. दोन हजार नऊची सेवा सोसायटी निवडणूक लागली होती आणि धस साहेबांना त्या सोसायटीचा पूर्ण पॅनल तयार करायचा होता. मग त्यांना आष्टीतून काही माणसं पांढरी, तवलवाडी, सोलेवाडी, केळसांगवी ह्या गावातून सगळ्या गावातून एक एक माणूस घ्यायचा होता. मग पिंपरी गावातून कोण घ्यायचं, मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा अशोक आहे आपल्या म्हणजे जवळचा, चांगल्या कामातला आहे, मला घेतलं आणि ती लकीली निवडणूक बिनविरोध झाली.
वा. म्हणजे पहिली जी निवडणूक होती ती अनुभव फार वेगळा आहे, नाही का?
हम्म.
म्हणजे लढण्याची गरज पडली नाही, तर अगदी बिनविरोध तुमचा या ठिकाणी नंबर लागला.
बिनविरोधच झाली.
मला असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये बिनविरोध म्हणजे फार मोठं आव्हान आहे, नाही का? कारण प्रत्येकाला काहीतरी व्हायचं असतंय.
नाही नाही अवघड. बिन निवडणूक बिनविरोध होणं खूप.
खूप खूप अवघड आहे ते.
आणि लकीली मग दोन हजार नऊची निवडणूक मी बिनविरोध झालो. पुढे दोन हजार बाराचं ग्रामपंचायत निवडणूक लागली. लोकांच्या आग्रह खातर हा तसा मी बोललो ना, राजकारण हा माझा पिंड कमी आहे, माझ्या अंगात म्हणजे प्रामाणिकपणा हा माझ्या अंगात जात नाही. आणि राजकारणात ते एक माणसाला खूप जड जातं, मला पण खूप जड जातं ह्या गोष्टीचं. तरी पण चला आता आलेलो त्याच्यात तर बाहेर पडता बी येत नाही. दोन हजार नऊला सेवा सोसायटी निवडणूक लढलो, दोन हजार बाराला ग्रामपंचायतचा सरपंच झालो, दोन हजार पंधराला ग्रामपंचायत मतदारसंघातून मला अण्णांनी मार्केट कमिटीवर घेतलं दोन हजार पंधराला.
वा.
म्हणजे माझा आलेख बघा कसा आहे, दोन हजार पंधरा ते सतरा मी सरपंच राहिलो. पुढे आता एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये सेवा सोसायटीची निवडणूक लागली, तिथं मी बिनविरोध, माझा पूर्ण पॅनल बिनविरोध झाला आणि तिथं मी चेअरमन झालो. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक लागली, सर्वसाधारण जागा होती, ती निवडणूक लढलो मी, गावात तीनशे मताच्या फरकाने निवडून आलो.
मला असं वाटतं की हा हा जो विजय तुमचा लोकांचा विजय खरं तर नाही का?
आणि नंतर हा आणि एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये मार्केट कमिटीची निवडणूक लागली, परत मी मार्केट कमिटी धस साहेबांनी मला घेतलं आणि लकीली मी सेवा सोसायटी चेअरमन बिनविरोध झालो आणि संचालक पण बिनविरोधच आहे.
तुम्ही जे बिनविरोधचा जे उल्लेख करतायत, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा सोसायटी असेल, मुळामध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश अण्णा धस साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि अण्णा म्हणतील तेच नाही का अगदी, कारण हा अण्णा पक्ष, कारण मुळात काय की अण्णा हे सगळ्यांचे आहेत, सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन जातात आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं हे लोकांचं नेतृत्व आहे नाही का, गोरगरीब शेतकऱ्यांचं हे नेतृत्व आहे आणि अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतायत.
खूप मोठा वर्ग आहे. अण्णा पक्ष बरोबर आहे, शंभर टक्के.
सर, एक विचार असं वाटतं की बऱ्याच लोकांची हयात निघून जाते की त्यांना वाटतं की आपण ग्रामपंचायत सदस्य तरी व्हावं नाही का, पण तुम्ही इतके लकी आहात की एकाच वेळी चेअरमन आहात, सरपंच आहात, स- संचालक आहात, तर काय म्हणजे आता कामाचा जो व्याप आहे कसा हँडल करता सगळं?
संचालक. प्रशासनावर कसं आहे, साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे, त्याच्यामुळे प्रशासनावर पकड खूप आहे आणि त्याच्यामुळं काम करायला सोपं जाते.
येस.
असं कामात अडचणी मला कमी येतात, कारण साहेबांचं एकदम सावलीप्रमाणे मी असल्यामुळं मला प्रशासनात खूप मदत होते.
लहानपणी या ठिकाणी छोट्या अशोकने आजोबांना पाहिलं नाही का, रामरावजी धस, आणि त्यांच्याकडे पाहून असं वाटलं की आपण सुद्धा असं चांगलं वागलं पाहिजे, मग लोक लोक आपल्याला मान देतात नाही का.
माझ्या अंगात जो प्रामाणिकतेचा जो गुण आहे तो माझ्या आजोबांपासूनच मला मिळाला.
मग आता आजोबा आहेत का तुमच्या? आता वारले आजोबा.
नाही, आजोबा वारले.
म्हणजे आजोबांना तुमचा हा प्रवास पाहता आला का मग सरपंच वगैरे होण्याचा?
नाही ना, नाही पाहितला त्यांनी,
पहिल्या टर्मचा पाहिला असेल.
पाहितला, तसं नाही त्यांना जास्त ते टायमाला खूप थकलेले होते.
अच्छा, चला, पण काय काय असेल त्यांचा वारसा तुम्ही आज पुढे चालवलात नाही का. सर, सामाजिक जे भान आहे ते काय असतं नेमकं, म्हणजे काय करता नेमकं समाजासाठी किंवा एक सोशल वर्क काय आहे तुमचं?
मी समाजात गोरगरीब लोकांच्या लग्नांना, शिक्षणाला खूप मदत केली. आणि माझा मानस आहे, हेतू आहे की शिक्षणाकडंच जास्त लक्ष दिलं पाहिजे. शैक्षणिक विकास झाल्याशिवाय गावाचा विकास अशक्य आहे. त्याच्यामुळे मी शिक्षणासाठी जेवढी माझ्या पद्धतीने मदत करता येईल, मी गावातल्या खूप पोरांच्या ॲडमिशनला पैसे देतो, दवाखान्याला लोकांना खूप मदत करतो. हा मा आणि लग्नांना, गोरगरिबाच्या लग्नांना आता मी सांगणं उचित होणार नाही, परंतु माझ्या गावातले लोक सांगते मी किती मदत करतो.
नाही आहे ते आम्हाला माहीत आहे खरं तर. मला एक विचारावंसं वाटतं की या पूर्ण आष्टी असेल किंवा कडा असेल किंवा या पूर्ण आष्टी मतदारसंघामध्ये साहेबांना मानणारे खूप लोक आहेत आणि अशोक पवार असं म्हटल्यानंतर सरपंच, चेअरमन, संचालक याहीपेक्षा सुरेश अण्णा धस साहेबांची विश्वासू ही तुमची ओळख आहे.
शंभर टक्के.
तर साहेबांच्या माध्यमातून आणखी पुढं काय करायचं नेमकं, म्हणजे काय पुढचा प्रवास काय नेमकं?
नाही, आता पुढचा प्रवास काय नाही, फक्त साहेब या मतदारसंघाचे आमदार होणं गरजेचं आहे. कारण तालुक्याचा विकास जर करायचं म्हणलं तर साहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही. बस तेवढंच ध्येय आहे, बाकी दुसरं आता स्वतःसाठी काही ध्येय नाही.
निश्चितच मला असं वाटतं की
ह्याच्यापेक्षा आम्हाला म्हणजे अपेक्षितच नाही. फक्त साहेब एकदा या म विधानसभेचे या मतदारसंघाचे आमदार झाले की आम्हाला आमचं सर्व पूर्ण स्वप्न पूर्ण झालं जमा.
पाहिलं आपण की आम्ही विचारतो बऱ्याच वेळेला की तुमचा पुढचा प्रवास काय, पुढचं ध्येय काय, तर लोक सांगतात की मला आता पुढं जिल्हा परिषद लढायचे आहे किंवा आणखी काही काही करायचं आहे. परंतु हे युवा नेतृत्व या ठिकाणी माननीय विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांना मानणारे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवणारे आहेत आणि ते सांगतायत की आम्हाला अण्णांनी भरपूर दिलेलं आहे आता, नाही का, आम्ही आता सरपंच आहोत, चेअरमन आहोत, आता एक स्वप्न काय नेमकं, तर आमच्या अण्णा आता परत एकदा या ठिकाणी या आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार व्हावेत आणि ते आम्हाला पाहायचे. मला असं वाटतं की एखाद्या कार्यकर्त्यांनी किती प्रेम करावं नेतृत्वावर, तर या ठिकाणी अशोकजी यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. निश्चितचपणे या ठिकाणी जेव्हा कार्यकर्ते, सहकारी जेव्हा एखाद्या नेतृत्वावर नेतृत्वावर प्रेम करतात, समजायचं ते नेतृत्व खूप खूप आणखी पुढे जाणार असतं, नाही का. मी एवढं सांगेल की तुमच्या पुढच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तसं तर काही नाहीतच करतो, नाही का, परंतु पुढील तुमची जी वाटचाल आहे सामाजिक आणि राजकीय जीवनातील ती आणखी चांगली हो यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नाही नाही, वैयक्तिक काही.
निश्चितच या ठिकाणी युवा नेतृत्व, त्याचबरोबर सुरेश अण्णा धस साहेब यांना मानणारे, त्यांच्यावर प्रेम करणारे सन्माननीय युवा नेते अशोकजी पवार साहेब यांच्याशी साधला संवाद, यांच्या जीवन कार्यावर, यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्यावर आम्ही जो प्रकाश टाकलेला आहे तो प्रेक्षकांना नक्की आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.